मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWS मध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आनंदी रहा, सुरक्षित रहा. आज 8 मार्च जागतिक महिला दिन तसेच महाशिवरात्र अशा दोन सणांचं आज एकत्रित दुग्ध शर्करा असं म्हणावं लागेल, असे हे दोन्ही सण एकत्रित आलेले आहेत. कामोठे नवी मुंबई या शहरामध्ये आज महिला सर्व एकत्रित येऊन हा दिवस साजरा करीत आहेत. महिला दिन उत्साहात साजरा होत आहे. आपण या महिलांकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे जे झाडं लावण्याचा जो उपक्रम आहे त्यांनी कशा पद्धतीने हाती घेतला. नमस्ते, आपल्यासोबत आहेत जयश्री झा मॅडम, कामोठे महिला फोरमच्या अध्यक्ष आहेत. मॅडम, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार, मी जयश्री झा, कामोठे कॉलनी फोरम महिला अध्यक्ष. आज महिला दिन, जागतिक महिला दिन पण आहे आणि महाशिवरात्री पण आहे. आणि आमच्या सगळ्या फोरम टीम, महिला टीमने एक ठरवलं की आणि करपे सरांनी पण आम्हाला थोडं सपोर्ट केला आणि आज आम्ही महिला दिनाच्या निमित्त वृक्षारोपणाचा एक प्रोग्राम इथे अरेंज केलेला होता. आणि महिला दिनानिमित्त म्हणजे की महिला सक्षम असतात आणि घराला पूर्ण सावरतात किंवा घराला सगळ्या सांभाळतात. त्याप्रमाणे पहा, वृक्षसुद्धा आपल्या पर्यावरणाचे सगळ्यात मोठे साथी आहेत. की आता तुम्ही आजकाल पाहत असाल की सगळीकडे डिसबॅलन्स झालेला आहे सगळ्या पर्यावरणाचा. तर असमतोलामुळे काय झालंय की आपल्या इथे कधी पण पाऊस पडतोय, कधी पण ऊन असतं, कधी पण थंडी, किंवा वातावरणामध्ये अतिशय बदल होत आहेत असे तीव्रतेने. त्यामुळे आपण असा विचार केला की ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यासाठी आणि जास्तीत जास्त पर्यावरणाचा ऱ्हास वाचवण्यासाठी, पर्यावरण संवर्धन करण्यासाठी आपण वृक्षारोपणचा हा छोटासा प्रोग्राम घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि आज आमच्या सगळ्या फोरम टीम पहा, उपवास असताना सुद्धा इथे इतक्या छान उत्साहाने आणि उत्स्फूर्तपणे इथे आम्हाला उपस्थित आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही हा वुमन्स डे आणि महिला दिनाचा प्रोग्राम साजरा केला आहे. आणि सर्व कामोठेकरांना, महिलांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
नक्कीच आज उपवास असून देखील या सर्व महिलांच्या चेहऱ्यावरती अतिशय उत्साह आणि एक शक्ती असे असलेलं वातावरण दिसत आहे. नमस्ते मॅडम, MAHASANGHARSH NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
संजीवनी तोत्रे.
आज आपण जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे वृक्षारोपणाचा, काय भावना आहेत आपल्या?
माझ्या ह्याच भावना आहेत की आपण जसं म्हणतो की शंकराने विष पचवलं म्हणून त्याला महादेव म्हटलं जातं, त्याचप्रमाणे ही झाडे कार्बन डायऑक्साईड घेत असतात आणि आपल्याला ऑक्सिजन देत असतात, म्हणजे ही महादेवाचीच रूपं आहेत. तर त्यासाठी आपलं हे खूप कर्तव्य आहे की आपण झाडे लावली पाहिजे, तर नुसती लावलीच नाही पाहिजे, तर त्यांना जगवली पाहिजे. आणि पर्यावरण हाच नारायण आहे, त्याच्यामुळे आपण त्यांची जोपासना केलीच पाहिजे.
आपल्यासोबत आणखी महिला आहेत.
आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊयात. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
शुभांगी खरात. आज महाशिवरात्री आणि तसंच वुमन्स डे पण आहे. शंकराचा अवतार आदिशक्ती म्हणून पण मानला जातो. मग तसंच आदिशक्ती म्हणजे स्त्रीमध्ये ती शक्ती ऑलरेडी आहेच. म्हणजे स्त्री शक्ती एक काय काय करू शकते त्यातला हा पर्यावरणाचा आहे. पर्यावरणाचा स्त्री घर सांभाळून पर्यावरणाचं पण गोष्टी सांभाळते, हे आज आम्ही ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि आम्ही झाडे लावतच नाही, आम्ही ते जगवतो पण. आम्ही दर संडेला, सॅटर्डेला या झाडांना पाणीसुद्धा घालतो. आणि उन्हाळ्या पावसाळा असल्यावरती ते जास्त पावसाळ्यात बघितले नाही तरी चालतात, पण उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये थोडीशी झाडांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर आम्ही ते झाडं लावणारच आणि त्याचं पुढे आम्ही त्याचे संरक्षण पण करणार, त्याला पाणी वेळेत पण घालणार आहे.
नक्कीच महासंघर्ष न्यूज कडून तुम्हाला शुभेच्छा. अतिशय ऊर्जावान हे कार्य आहे तुमचं. घर सांभाळून तुम्ही आज समाजसेवेत उतरले आहात आणि पर्यावरणाचं संरक्षण करीत आहात. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं?
शीतल दिनकर. सगळ्यांना आधी फोरमकडनं आणि जय जिजाऊकडनं महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. कल्पे सरांबरोबर आम्ही स्वइच्छेने, आमच्या फोरमच्या महिलांनी स्वइच्छेने झाडे लावायचा प्लॅनचा आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम केलेला आहे. फक्त मला एकच कामोठेकरांना सांगणं आहे, तुम्ही पण असेच उपक्रम राबवा, झाडे जगवा, झाडे लावा.
आपल्यासोबत आणखी वेगवेगळ्या क्षेत्रातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. मॅडम नमस्ते, काय नाव आपलं आणि आपला पेशा काय आहे हे सांगा आमच्या दर्शकांना.
माझं नाव ॲडव्होकेट गौरी डमाले. मी एक मॅट्रिमोनियल लॉयर आहे. स्त्रियांसाठी सोशल सर्व्हिस, डोमेस्टिक व्हायलन्स या बाबतीत मी फार हे केलेलं आहे, म्हणजे त्या क्षेत्रात मी जास्त काम करते. जसं एका घरासाठी एक स्त्री महत्त्वाची आहे, तसंच आपल्या ह्याच्या एन्व्हायरमेंटसाठी झाडे किती महत्त्वाची आहेत ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. झाडातनं not just आपल्याला म्हणजे एन्व्हायरमेंट आपलं कन्झर्व होतं, पण बाकीच्या गोष्टीही असतात ह्याच्यातमध्ये आणि त्याच्यासाठी आपल्याला झाडे खूप महत्त्वाची आहेत. आपण नुसतं आपल्या लहान मुलांना लिहिणं वाचणं नाही, तर एक झाड लावणं आणि ते झाड जगवणं आणि ते मोठं करणं हे शिकवणंही खूप गरजेचं आहे. तर मला असं वाटतं की फोरमतर्फे आपण हा जो उपक्रम केलेला आहे तो नुसता बाहेरही नाही तर घरातही आपण करावा आणि घरातलंही आपण आपल्या लहान मुलांना हेही शिकवावं.
नक्कीच मॅडम. आणि ह्या वृक्षारोपणामागचे जे कामोठ्यातील वृक्ष देवदूत आहेत, आज आपण त्यांना भेटूयात. सर नमस्कार. हे सर प्राध्यापक आहेत आणि अतिशय उत्तम असं कार्य आहे वृक्षारोपणाच्या बाबतीत कामोठ्यामध्ये. सर नमस्कार, महासंघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, आज महिला सर्व एकत्रित येऊन आज तुमच्या कार्याला कुठेतरी हातभार लावत आहेत, काय भावना आहेत?
नमस्कार. मार्च 2024 कामोठे कॉलनी फोरमतर्फे मी महिलांना विनंती केली, त्या विनंतीस मान देऊन त्यांनी स्वतः उपाशीपोटी तसेच स्वखर्चाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. तसेच महिला दिनाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर जशी स्त्री प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असते, त्याचप्रमाणे आज प्रदूषण ही मोठी समस्या झालेली आहे. प्रदूषणाचे प्रमाण वाढलेले आहेत, तसेच त्यामुळे ऋतूही बदललेले आहेत. कधी पाऊस येतो, कधी थंडी पडते, यामुळे सर्व त्या बदलांचा परिणाम आपल्या जीवनावर होत आहे. यासाठी मी आणि आमच्या सहकाऱ्यांनी असे ठरवले की आज आपण वृक्षारोपण करूया. याच्या पहिले मी भरपूर वृक्षारोपण केलेले आहेत. ओके, साधारण जूनपासून 70 ते 80 झाडं लावलेली आहेत व त्यांना दररोज पाणी घालण्याचेही काम करत आहेत. तर असा ह्या महिलांचा महिला दिनी सर्वांनी आदर्श घेऊन, इतर महिलांनी तसेच पुरुषांनी, प्रत्येक नागरिकांनी आदर्श घेऊन वृक्षारोपण करावे व ती झाडे जगवण्याची जबाबदारी घ्यावी. असं जर सर्वांनी केले तर आपलं कामोठे तसेच नवी मुंबई तसेच भारत देश वृक्षांनी समृद्ध होऊन, प्रदूषण कमी होऊन पाऊस पडेल व सर्व समस्या दूर होईल, ही यामागची कल्पना आहे. तर त्या कल्पनेला साथ देण्यासाठी सर्व महिलांनी साथ दिल्याबद्दल त्यांचे शतशः अभिनंदन. धन्यवाद.
सर, काय नाव आपलं? आपणही इथे खोरं टिकाव घेऊन या कार्यात सहभागी आहात, मी पाहिलं. काय नाव आपलं?
माझं नाव दादू किसन निकाळजे, <laughs> वय वर्षे 57. मी BMC retire आहे, वॉरंटी रिटायरमेंट घेतलेली आहे. आणि जसे म्हणतात ना, कुणाच्या पाठीमागे तरी कुणाचा हात असतो, तसं आमच्या पुढे करपे सर आहेत. आणि आम्ही 70-80 करपे सर म्हणजे 70-80 झाडं, 70-80 झाडं लावले. आम्ही कमीत कमी 300 झाडं लावलेले आहेत. बाजूलाच करपे सरांच्या आशीर्वादाने जे 200 झाडाचा प्रोजेक्ट राबवत आहे. आणि त्यांना प्रोजेक्ट झाडच लावले नाही तर झाडांची मशागत कशी करावं, खत टाकणे, पाणी घालणे आणि त्याची निगा राखणे हे सुद्धा
या उपक्रमाला शासनाचा काय आपल्याला मदत होती का?
आम्हाला शासनाची मदत होतच नाही, पण वारंवार करपे सरांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन असतं, त्या हिशोबानेच आम्ही चालतो आणि इथे झाडं लावतो.
सर, आपण हे जे पाण्याची व्यवस्था करता, झाडं लावणं सोपं असतं, परंतु झाडं जगवणं खूप अवघड असतं, त्यांना पाणी घालणं खूप अवघड असतं. या पाण्याचं नियोजन कसं करता आणि या पाण्यासाठी आपल्याला कोण मदत करतं का?
हां, या पाण्यासाठी स्वतः मी कॅनद्वारे पाणी टाकतो. 15 लिटरचा कॅन असतो स्कूटीवर. तसेच माझे इतर मित्र आहे तेही मदत करतात. आणि पाणी कमी पडले तर आम्ही महानगरपालिकेकडे पाठपुरावा करून, म्हणजे टेक्निकली थोडक्यात भांडून वादविवाद करून आम्ही टँकर उपलब्ध करून घेतो. तसेच मी आयुक्तांना वेळोवेळी कामोठ्यातल्या सर्व गार्डनचे वाळलेल्या झाडांचे फोटो पाठवून, तसेच संबंधित अधिकारी, उपायुक्त, उद्यान विभागाचे अधिकारी यांना पाठपुरावा करून, फोन करून तो टँकर अवेलेबल करून घेतो. तरी हे पाणी फार अपुरे आहेत, तरी महानगरपालिकेने अजून खूप टँकर पाणी वाढवावे. जसं नवी मुंबई महानगरपालिकेत पाणी पुरवठा होतो, हिरवळ आहे, तसंच इथे करावं अशी माझी विनंती आहे त्यांना.
नक्कीच प्रशासनाने या वृक्षप्रेमींची दखल घेऊन यांना पाण्याची व्यवस्था करावी, तसेच ही झाडं जगवण्यासाठी यांना मदत करावी. आपल्यासोबत आणखी महिला आहेत. मॅडम नमस्ते, महासंघर्ष न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव निवेदिता प्रशांत बारापात्रे आणि आज आपण बोलतो हर हर महादेव. तसंच हर actually it's depend on green. तर पूर्ण धरती ही ग्रीन व्हावी त्यासाठी आपण आपल्याला आता कितीतरी आम्ही बघा उपास असून आम्ही इथे आलो आहे, बट कितीतरी लेडीज घरी आहे. जेव्हा कोरोना काळात एक ऑक्सिजन सिलेंडर भेटत नव्हतं तेव्हा आपल्याला माहिती आहे ती ऑक्सिजनची व्हॅल्यू काय आहे. जर आज मी एक झाड लावेल तर ते माझं शेकडो शेकडो लोकांना ऑक्सिजन येईल. ही कल्पना धरून आज आम्ही इथे फोरम महिला गँग आलो आहेत आणि मी सर्वांना हीच विनंती करते की झाडं तुम्ही एकदम इझिली घेता, but one tree equal to one life हे आपण फॉर्म्युला अप्लाय केला तर आपल्या घरी जिथे जिथे जागा असेल तिथे तिथे करूया. आता बरेच बरेच गावामध्ये असं होतं की पहिले हरित होतं, पण आता आमच्या कामोठे पण बघा, जेव्हा मी इथे आलेली 2011 साली फुल ग्रीनरी होते. आता तुम्ही सर दाखवाल तर इकडे पूर्ण झाडं कट झाले आहेत because of हां, इमारती दिसत आहे.
नक्कीच कुठेतरी इथे सर्व इमारती दिसत आहेत, परंतु वृक्ष कुठे दिसत नाहीत. नक्कीच येणाऱ्या पुढच्या वर्षी नक्कीच तुमच्या या कार्यात आणखी महिला जोडल्या जाव्यात आणि कामोठ्यातील सर्व महिलांनी या कामोठे फोरमला भेट देऊन त्यांच्या या कार्यात सहभागी व्हावं हीच इच्छा आणि महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
फोरम किनारी, फोरम किनारी, फोरम किनारी.